हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moments या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्यापासून बनवलेली चकली. तुम्ही बघताय ना, बघतच असाल तर अशी ही कुरकुरीत चकली खायला खूप चविष्ट आणि रुचकर लागते. चला तर मग recipe ला पटकन सुरुवात करूयात. या recipe चा मेन सोर्स म्हणजे बटाटा आहे आणि त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर, मिरपूड आणि मीठ याचाच वापर करणार आहोत. ही recipe बनवताना आपल्याला खूप कमी जिन्नस लागणार आहेत. चला तर मग करूयात सुरुवात. सर्वप्रथम आपण उकडलेले बटाटे घेणार आहोत आणि या बटाट्याला चांगले स्मॅश करणार आहोत. बटाटे चांगले स्मॅश करून झाल्यावर त्याचा असा गोळा करून घ्यावा. बटाटे चांगले स्मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मिरपूड, एक चमचा मीठ आणि दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. नंतर या मिश्रणाला चांगले एकजीव करणार आहोत. त्याला चांगले एकजीव करावे. या मिश्रणाला चांगले एकत्र करून त्याला चांगले मळून त्याचा असा गोळा करून ठेवावा. नंतर हा गोळा चकली करण्याच्या भांड्यात घालून त्याला चकल्यांचा आकार द्यावा. तुम्ही बघतच असाल, आपण आता हा गोळा चकल्यांच्या भांड्यात घातलेला आहे आणि आता आपण चकलीचा आकार देणार आहोत. अशा प्रकारे चकल्या करून घ्याव्यात. आता आपण या चकल्या तळायला घेऊयात. तळण्यासाठी कढईत तेल घ्यावे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवावा. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये या चकल्या घालाव्यात आणि त्या चांगल्या तळून घ्याव्यात. असा हा बटाट्यापासून बनवलेला कुरकुरीत पदार्थ लहान मुलांना फार आवडतो. तुम्ही त्यांना नक्कीच बनवून द्या. या चकल्या तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवावा आणि त्याला खरपूस होईपर्यंत तळावे. चकल्या खरपूस झाल्यावर त्या बाहेर काढाव्यात आणि थंड करून त्या खाव्यात. या चकल्या कुरकुरीत आणि चविष्ट अशा होतात. अशा या बटाट्यापासून बनवलेल्या चकल्या तुम्ही नक्कीच बनवा आणि खा. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.